शहरात खळबळजनक घडामोडी घडत असून माजी महापौर मनोहर सपाटे यांचा वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झाल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. हा व्हिडिओ Advocate योगेश पवार, वय वर्ष 48, राहणार धुमावस्ती, सोलापूर यांनी व्हायरल केल्याचा आरोप आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील यांनी फिर्याद दिली असून या व्हिडिओमुळे पीडिता महिलेची ओळख उघड झाल्याचा दावा पोलिसांनी केला आहे. प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक तानाजी दराडे करत आहेत. Advocate योगेश पवार यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले की, एका बड्या अधिकाऱ्याच्या दबावाखाली माझ्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आला असून हे प्रत्यक्ष आरोपी manohar sapate यास वाचवण्यासाठी पोलिसांकडून चाललेलं संरक्षण आहे. त्यांनी पुढे सांगितले की, मी स्वतः पोलीस ठाण्यात हजर होणार असून अटकेला समोर जाण्यास तयार आहे. दरम्यान सरकारी पक्षाला कोर्टाची कोणतीही नोटीस मिळाली नाही. सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी स्पष्ट केले असून आम्ही ती पोलिसांकडून मागून घेणार आहोत, असेही यावेळेस म्हटले आहे. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा.